मुसळधार पावसाचा कहर कायम. विदर्भातील ब्रह्मपुरी येथे उच्चांकी तापमानाची नोंद. मुंबईत रस्ते, महामार्ग, रेल्वे स्थानके, विमानतळ सर्वत्र पाणी भरले आहे. मुंबईसह महाराष्ट्रातील बहुतेक भागात कालपासून मुसळधार पाऊस पडत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पावसामुळे मुंबईची परिस्थिती बिकट आहे. मुंबईकरांना कोणताही दिलासा मिळत नसल्याचे दिसून येत आहे. आजही सततचा मुसळधार पाऊस सुरू आहे. सोमवारी रात्रीपासून मुंबईत पाऊस सुरू आहे. मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा दक्षिणेकडे आला असून नालिया, जळगाव, ब्रह्मपुरी, जगदलपूर कमी दाबाचे केंद्र ते पूर्व मध्य बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. अरबी समुद्रात गुजरातच्या किनाऱ्यालगत चक्राकार वाऱ्यांची स्थिती कायम आहे. मध्य महाराष्ट्रात पूर्व पश्चिमेकडून वाहणाऱ्या परस्पर विरोधी वाऱ्यांचे जोडक्षेत्र तयार झाले आहे. दक्षिण कोकणापासून केरळपर्यंत किनारपट्टीला समांतर कमी दाबाचा पट्टा विस्तारला आहे. विदर्भातील ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 34 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज ताक 19 कोकण घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा अंदाज असल्याने मुंबई, ठाणे, रायगड, नाशिक घाटमाथा, पुणे घाटमाथा, सातारा जिल्ह्याचा घाटमाथ्यावर सावधानतेचा इशारा, रेड अलर्ट कायम आहे. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाटघाट हा गडचिरोली येथे जोरदार पावसाचा अंदाज असल्याने दक्षतेचा इशारा, ऑरेंज अलर्ट. उर्वरित राज्यात जोरदार पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा कायम असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।